सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लिंगनूरच्या ऋतिकाचा शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तुंग यश, नवोदयसाठीही निवड. लिंगनूर तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी कुमारी ऋतिका बाळासाहेब मगदूम हिने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केलं.
ऋतिकाने तीनशे पैकी दोनशे शहात्तर गुण मिळवत राष्ट्रीय ग्रामीण गुणवत्ता यादीत आपले स्थान सुनिश्चित केलं आहे. सांगली शहर पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार म्हणून कार्यरत असलेले बाळासाहेब मगदूम यांची ऋतिका ही कन्या असून अभ्यासातील तिची जिद्द, चिकाटी आणि सातत्य या यशामागील मुख्य घटक ठरले आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेतील यशाबरोबरच ऋतिकाची नवोदय विद्यालय निवड परीक्षेतही निवड झाली आहे. ही बाब तिच्या गुणवत्तेची पुष्टी करते. या घवघवीत यशामध्ये शाळेच्या वर्गशिक्षिका मुक्ताताई कुडचे, मुख्याध्यापक आर्गे सर तसेच इतर सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. शाळेतील सकारात्मक वातावरण, शिक्षकांचे पाठबळ आणि ऋतिकाच्या आई वडिलांचे वेळोवेळी मिळालेले प्रोत्साहन हाच तिच्या यशाचा पाया ठरला आहे. ऋतिकाच्या या यशामुळे लिंगनूर गावासह संपूर्ण शाळेचा गौरव वाढला आहे. तिचे अभिनंदन करण्यासाठी ग्रामस्थ, शिक्षकवृंद आणि मित्र परिवाराकडून कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. ऋतिका ही भावी वाटचालीतही यशाच्या उंच शिखरावर पोहोचो ही सर्वांची अपेक्षा आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.